जो इतने सालों से आपने मुझ पे भरोसा किया और भरोसा करने के बाद सभी नए लोगों को जो है मेरा चेहरा देख के आपने जिताया. मैं आपका जो है दिल की गहराइयों से बहुत बहुत फिर एक बार शुक्रिया अदा करता हूं.
आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक एकोणपन्नास या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आज आपण येण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे तुम्ही नुकतंच पाहताय महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि त्याच्यामध्ये काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार संगीता कोळी यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे आणि हा खूप मोठा विजय मानला गेला. त्याच्या पाठीमागचं कारण होतं की या ठिकाणची जी लढत होती ती भारतीय जनता पक्षाचे सुमित्रा म्हात्रे तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माजी नगरसेविका संगीता सुतार यांच्यामध्ये होती आणि ही जी लढत आहे ही मोठी लढत या ठिकाणी मानली गेली होती आणि पूर्ण मुंबईमध्ये वार्ड क्रमांक एकोणपन्नासची चर्चा होती आणि त्याच्यामध्ये हा जो विजय आहे संगीता कोळी यांचा झाला. या विजयाची सुद्धा चर्चा पूर्ण मुंबईमध्ये पाहायला मिळाली. तसं पाहायला गेलं तर हा प्रभाग एकोणपन्नास हा पर्यटक स्थळ म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी मोठ्या संख्येने पर्यटक येत असतात आणि आता एवढी जबाबदारी या ठिकाणी संगीता कोळी यांची वाढलेली आहे आणि ह्या पूर्ण विजयाचं जे श्रेय आहे ते तर सर्वांना जातच, पण तसं पाहायला गेलं तर काँग्रेसचे या ठिकाणचे वरिष्ठ नेते डॉक्टर नाटके यांच्याकडे खूप मोठी जबाबदारी दिली होती.
सर्वप्रथम मी या एकोणपन्नास या व्या विभागातून जी जनता आहे त्यांनी फार आम्हाला ह्या विजयाचा वाटा म्हणून आमच्याबरोबर राहिले आणि ह्या जनताचे मी आभार मानतो. जित जितके पण या एकोणपन्नास वार्डमध्ये जे सर्व आहेत ग्रामस्थ, तिथली जनता, अंबुजवाडी, मढ आणि सर्व अनेक भागातून त्यांच्या आम आम्ही त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला हा विजय मिळवून दिला. तसंच राहिली ही गोष्ट की आज तीस वर्ष झाली, या तीस वर्षामध्ये आजपर्यंत काँग्रेसचा नगरसेवक इथे नव्हता आणि ह्यावेळी ग्रामस्थांनी, जनतांनी बदलाव केला आणि आम्हाला आता ही संधी दिलेली आहे आणि त्या संधीचा आम्ही कसं लोकांच्यासाठी याचा विकास करणार आणि त्यांना कसे आमची प्रत्येक समाजाला, अनेक समाज इथे आहेत, यामध्ये प्रत्येक समाजामध्ये आम्ही जाऊन त्यांच्या समस्या सोडू. सर्वप्रथम मी त्याच्यामध्ये जी अंबोजीवाडीची जी जनता आहेत, तिथले जे ग्रामस्थ आहेत त्यांचे फार फार आभार कर. आम्हाला जास्ती जे मतदान जे झाले ते अंबुजवाडीमधून आम्हाला मतदान पडले. त्याचबरोबर मी मढची जनता, भाटी, एरंगल, धारवली असे जे जनता ज्या ज्याने आम्हाला मदत करून विजय मिळण्यासाठी जे आम्हाला सहकार्य केलं त्यांचेही आभार मानतो. पण मी एकच सांगेल की आमची नगरसेविका संगीता कोळी त्यांनाही मी सांगणार की अंबुजावाडीमध्ये आम्हाला तब्बल अकरा हजार वोट लाभले. तर माझ माझं म्हणणं आहे की मला अंबुजावाडीमध्ये पण जास्तीत जास्त विकास केला पाहिजे, त्या ग्रामस्थाच्या काय समस्या सोडवल्या पाहिजे आणि जेपर्यंत जे काही तिथे काम आहे ते आम्ही पूर्ण करू. कारण अंबुजावाडीमध्ये इतर नगरसेवक राहिले, त्यांनी काहीसुद्धा तिथे काम केलं नाही. आता आमची जबाबदारी आहे संपूर्ण अंबुजावाडीमध्ये विकास करण्याची. आणि त्याचबरोबर आमचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय श्री अस्लम शेख साहेब पण आहेत, त्यांचा फंड आणि आमच्या नगरसेविका संगीता कोळी यांचाही फंड तिथे आम्ही लावणार आणि अंबुजावाडीचा विकास करणार. आणि तिथे आम्ही आताच ठरवलं आहे की अंबुजावाडीमध्ये पण एक ऑफिस असणार आणि मढमध्ये पण ऑफिस ऑफिस असणार. त्यामध्ये काही दिवस आम्ही ठरवलेले आहे की आमची नगरसेविका अंबुजावाडीमध्ये पण उपलब्ध राहील जनतेसमोर त्यांचे प्रश्न सोडण्यासाठी आणि मढमध्ये पण इथे उपलब्ध असणार. अशा आम्ही काही दिवस ठे ठेवू की अंबुजावाडीमध्ये किती दिवस आणि मढमध्ये किती दिवस जनतांना भेटण्यासाठी आणि त्यांच्या समस्या सोडण्यासाठी.
एकीकडे पाहायला गेलं तर ज्या पद्धतीचं आमदार अस्लम शेख यांनी सांगितलं होतं की ज्या समाजाचे ज्या ठिकाणी जास्त प्रतिनिधित्व आहे त्या पद्धतीने आम्ही त्या समाजाचा उमेदवार देतोय. ज्या पद्धतीनं आपण या ठिकाणी पाहायला गेलं तर कोळी समाजाचं म्हणून या ठिकाणी संगीता ताईची या ठिकाणी आपण त्यांचं नेतृत्व समोर केलं, त्यांचा चेहरा समोर केला.
अंबुजावाडीमध्ये जे अकरा हजार वोट लाभले त्याचं म्हणजे कारण आहे की आजपर्यंत आमचे आमदार सन्माननीय श्री अस्लम शेख अंबुजावाडीमध्ये नेहमी लक्ष देतात आणि त्याचप्रमाणे आमदाराच्या फंडातून बरंच काय तिथे काम झाले. सी सी रोड, त्याच्यानंतर परत तिथे टॉयलेट, लाईट आणणं, ज्या लोकांना लाईटची ज्यावेळी समस्या होती हे लाईट देणं आणि बऱ्याच वेळी तिथे शासनाकडून झोपडे हटवण्याचा प्रयत्न झाला, पण अस्लम साहेबांनी खंबीरपणे उभा राहून ते घरं तिथे वाचवलेली आहेत, लोकांना कुठे जायला दिलं नाही. असे अनेक साहेबाची तिथे का कामं आहेत. आणि आमचा नगरसेवक नव्हता, हे अगोदरच मी सांगितलं. साहेब तिथे नेहमी काम करत होतं. इवन लोकसभाचे पण प्रतिनिधी तिथे निवडून दिले, त्यांचाही तिथे कुठलाही काम नाही. जे काय आज अंबुजामध्ये जो विकास झाला आहे तो आमचे कार्यसम्राट आमदार यांच्या सहकार्याने झालेला. या यादीमध्ये भले आम्ही जिथे जिथे गेलो, बरोबर, काही जे विभाग आहेत, जे कोळी विभागाचे जे गल्ले आहेत, बरोबर आहे, आम्ही नेहमी नेहमी त्या भाषणामध्ये मी स्वतःहून जिथे जिथे गेलो त्या भाषणामध्ये नेहमी सांगितलं की ह्यावेळी कोळी उमेदवार आहे, तुम्ही त्याला संधी द्या. पण आम्ही यादी आता चेक केली, त्यामध्ये कोळी समाजाकडून जास्ती प्रतिसाद मिळाला नाही. तो दुसऱ्या
एकीकडे पाहताय की विजय तर निश्चित झालेला आहे, पण आता तेवढीच तुमची जबाबदारी वाढलेली आहे, कारण डोर टू डोर तुम्ही जात होतात, नागरिकांनी अनेक समस्या तुमच्यासमोर मांडल्या आणि आपण अनेक आश्वासन दिलेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपला कशा पद्धतीचा एक विकास आराखडा असणार आहे, कशा पद्धतीची आपली जबाबदारी असणार आहे आणि पूर्ण टीम मिळून ह्या मढचा विकास आपण कसे टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार आहोत?
आजच आम्ही संगीता कोळी आणि आमदार अस्लम शेख मीही होतो, त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही हा चर्चा केली, ऑफिस कसे कुठे बनवायचे, काय करायचं, आणि त्यामध्ये आम्ही लोकांना जिथे आश्वासनं दिलेले आहेत, बरोबर आहे, ती आम्हाला आश्वासनं कुठे कुठे जी दिलेली आहेत ती आम्हाला पूर्ण करायला लागेल. ते केलं कारण आम्हाला पाच वर्षानंतर येणाऱ्या काही विधानसभाचे इलेक्शन आहे, लोक हा तो लोकांसमोर ते दिसलं पाहिजे आमची कामं, ते आम्हाला क करणं गरजेचं आहे.
हो, विधानसभेचं आहे, लोकसभा आहे.
तर आम्ही जितका होऊ शकतो तितका प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त जिथे आम्ही आश्वासनं दिले आहेत, अंबोजवाडी झाली या कुठे मढमध्ये, शिवाजीनगरमध्ये, वानेला तलाव, पर आम्ही जास्तीत जास्त आमचं आता लक्ष असणार जिथे आम्हाला वोट लाभलेले आहेत, बरोबर, जसं शिवाजीनगर, वानेला तलाव, बरोबर, इथे आम्ही जास्त लक्ष देणार. की कडू बोलतो मी, बरोबर आहे, हा स्पष्ट बोलतो.
स्पष्ट
आता लोकांचे कोळी समाजाने विचार केला पाहिजे, आमदार साहेबांनी आज कुठला कोळीवाडा भाटीपासून मढमध्ये कुठल्याही गल्ली सोडलेली आहे का? जर हे विकास इतका मोठा केला आहे, जर कोळी समाजाला याची जाणीव जर असती तर आज संगीता कोळीला त्या लोकांचं वोट केलं असते भरघोस, जे आज इतर पार्टीला केलेले आहे, संजय सुतारला वोटिंग झालेली आहे इन इन मढमध्ये, तशी भरघोस वोट झाली नाही. तीच भरघोस वोट कोणाला झालेली आहे? संजय सुतारला झाली, म्हणजे त्यांच्या संगीता सुतारला झालेली आहे भरघोस. असं आम्हाला आता करायचो का असतो, ज्यावेळी इलेक्शन होतो त्यावेळी आम्हाला समजतो की वोट कुठे पडले गेले, बरोबर आहे. काय कोण खोटं बोलू शकत नाही. समोर आमच्या वेळी आम्ही इलेक्शनमध्ये ज्यावेळी आम्ही कॅम्पेनिंग करत त्यावेळी सर्व बोलत आम्ही संगीता कोळी बरोबर बरोबर आहे बरोबर आहे. पण आता दिसतो ना, कोळी समाज आम्हाला बोलत होता आम्ही संगीता कोळी बरोबर, पण आता आम्हाला वोटिंग दिसतो की आमच्याबरोबर नव्हता तो.
एक विजय तर झालेला आहे आणि येणारी जबाबदारी खूप मोठी आहे. प्रभाग मोठा आहे, त्याच्यामध्ये पर्यटक या ठिकाणी मोठ्या संख्येने येतात, वाहतुकीच्या समस्या असतील, पाण्याच्या समस्या असतील, आणखी याला कशा पद्धतीचं डेव्हलप करू शकतो. तर आता माझ्यासोबत या ठिकाणच्या उमेदवार, विजयी उमेदवार या ठिकाणी संगीता कोळी आहेत, त्यांच्याकडनं सुद्धा आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. ताई, जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं खूप स्वागत आहे आणि सर्वप्रथम तुम्हाला अभिनंदन. आता खूप मोठी जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे, कारण गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही या परिसरामध्ये राहताय. विशेष करून हा जो पूर्ण शिवाजीनगरचा हा जो परिसर आहे तो पूर्ण प्रवास तुम्ही पाहिलेला आहे. तुम्ही सुद्धा अनेक आश्वासनं दिलेली आहेत. आता तेवढीच मोठी जबाबदारी हे तुमच्यावरती आलेली आहे. त्या सर्व नागरिकांचे कशा पद्धतीचे आभार व्यक्त कराल आणि कशा पद्धतीचे आपण पुढचा जो विकास आराखडा आहे आपला असणार आहे.
सर्वात प्रथम सर्व नागरिकांचे मी आभार मानते की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला सहकार्य केलं, मला वोट दिलं आणि आज मी या क्षेत्रामध्ये उमेदवारीतून जिंकून आलेली आहे. माझे म्हणजे गुरुच बोलायला लागेल, माननीय आमदार असलम शेख साहेब यांनी माझ्या डोक्यावर फार मोठी जिम्मेदारी दिली आहे. त्यांच्याबरोबर मी जे काय कामं केली आहेत सोळा वर्षापासून, तर त्यांना माझ्यावर विश्वास आहे की खरोखर मी लोकांना न्याय देईन, त्यांची कामं करेन आणि थोडंसं मला त्यांच्या कामाचा अभ्याससुद्धा आहे, कशा प्रकारे कुठे काय प्रॉब्लेम आहेत ते कशा प्रकारे सोडवायला पाहिजेत. पाण्याचं बोला, पावसात पाणी तुंबते, नळाला पाणी येत नाही, रस्ते कुठे फुटलेले आहेत, पर्यावरण आणि हे तर आपल्या मूलभूत गरजा आहेत. याच्या व्यतिरिक्त पण आपल्या गावामध्ये खूपच गरजा आहेत. त्या पण आज तीस वर्ष आमच्या गावात काँग्रेसचं नगरसेवक नव्हतं, दुसऱ्या पक्षाचं नगरसेवक होतं. तर आता मला जी उमेदवारी दिली, मी निवडून आली आहे, तर नगरसेवकाचं फंड प्लस आमच्या आमदार साहेबांचं सहकार्य याच्याने मला तरी वाटते मी जास्तीत जास्त कामं करून देईन लोकांची.
नक्कीच दिलेले आश्वासन हे पाळले जातील आणि या प्रभागामध्ये एक विकासाचा नवीन आराखडा तयार केला जाईल. आणि ज्या पद्धतीचं या ठिकाणी पाहताय की स्थानिक आमदार असलम शेख यांनी पहिल्या दिवसापासून विश्वास व्यक्त केला होता की ह्यावेळेस जो कोळी आमचा उमेदवार आहे, आमचा हक्काचा उमेदवार या ठिकाणी आम्ही निवडून आणू आणि त्यांनी दिलेले शब्द पाळला. आता सर्वात मोठी जबाबदारी आहे नागरिकांना दिलेले जे काही आश्वासन आहेत त्यावरती लवकरात लवकर कामाला सुरुवात होईल आणि स्थानिक या ठिकाणी खेळायचे मैदानं असतील, सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी आरोग्याला घेऊन जा हा जो प्रश्न होता या ठिकाणी दवाखान्याचा, दवाखान्याचे या ठिकाणी बजेट आलं होतं, दवाखान्याला कामाला सुरुवात होणार होती, पण काही स्थानिक नागरिकांनी त्या ठिकाणी विरोध केला होता. तर लवकरात लवकर अपेक्षा आहे की ते सुद्धा काम पूर्ण लवकरात लवकर सुरू होईल आणि या पूर्ण प्रभागाला एक सुसज्ज हॉस्पिटल, मुलांना खेळण्यासाठी मैदानं आणि या ठिकाणी रस्त्यांचे ते कामं सुरूच आहेत आणि ते लवकरात लवकर पूर्ण होतील तर अशी आपण अपेक्षा व्यक्त करू. आणि नक्कीच येणाऱ्या हा जो दिवस आहे ह्या प्रभागासाठी खूप चांगला. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी पहा जागृत, राहा जागृत, JAGRUT MAHARASHTRA NEWS मुंबई.